वायफळे खून प्रकरणातील आरोपीच्या एल सी बीनं आवळल्या चोवीस तासात पुण्यातून मुसक्या तासगाव तालुक्यातील वायफळे इथं सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला झाल्याचा जा प्रकार झाला होता तर यात एकाचा मृत्यू झाला होता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अवघ्या चोवीस तासाच्या आत पुणे इथून संशयितांच्या मुसक्या आवळल्या तासगाव तालुक्यातील वायफळे इथं जुन्या वादाच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल फाळके मुळं राहणार वायफळे तालुका तासगाव सध्या राहणार पुणे यानं व त्याच्या पाच ते सहा साथीदारांनी चाकू व कवितांच्या सहाय्यानं रोहित उर्फ ओंकार फाळके राहणार वायफळे याचा खून करून इतर पाच लोकांना गंभीर जखमी केले होते त्यात संजय दामू फाळके जयश्री संजय फाळके सिकंदर असलम शिकलगार सर्वजण राहणार वायफळे तालुक्यात तासगाव आणि आदित्य गजानन साठे दोघेही राहणार तालुका हे गंभीर जखमी झाले त्यांना उपचारासाठी सिद्धिविनायक दाखल करण्यात आले तर उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके यांचा मृत्यू झाला होता या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तपासाच्या आणि संशयिताला ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते त्यासाठी पथके सुद्धा नेमण्यात आली होती या प्रकरणी पोलिसांनी विशाल सज्जन फाळके राहणार पुणे याला पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या मदतीने त्याचा मागोबा काढला त्याला ताब्यात घेतले तो व त्याचे पुण्यातील साथीदारांनी मिळून हा हल्ला मैता सोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा रागमनात धरून केला असल्याची कबुली त्यांनी दिली आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत पंकज पवार उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकानं केली आहे तर उर्वई इथं संशयितांना लवकरच ताब्यात घेणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांकडून देण्यात आली आहे तासगाव पोलीस पोली स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वासाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह सा हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून पुण गेले होते काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफ्राय परिसर व वा पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे